Wagle Original या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज आपण बोलणार आहोत महाराष्ट्रातल्या आणखी एका घोटाळ्याबाबत, म्हणजे फडणवीस सरकारशी संबंधित आणखी एका भानगडीबाबत. फडणवीसांचं सरकार हे भानगडबाजांचं सरकार आहे, लुटारूंचं सरकार आहे, अशी टीका अनेक वेळा झालेली आहे. मंत्री जे आहेत मंत्रिमंडळातले, त्यांच्यावर गैरव्यवहाराचे आरोप झालेले आहेत. कोणी दारूवाला आहे, कोणी रमी खेळतो, हे सगळं महाराष्ट्राने बघितलेलं आहे. पण आता महायुतीचे मंत्री आणि ह्या मंत्र्यांचे नातेवाईक यांचा जो डोळा आहे तो महाराष्ट्रातल्या भूखंडांवर आहे. राजकारण्यांचा डोळा नेहमीच भूखंडांवर असतो, कारण भूखंड आपल्याला श्रीमंत करू शकतात असं या राजकारण्यांना वाटत असतं. त्यामुळे एका पाठोपाठ एक भूखंडाच्या भानगडी बाहेर येत आहेत. आता जी भानगड बाहेर आलेली आहे ती उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या चिरंजीवांची भानगड आहे, पार्थ पवार यांची. पार्थ पवार यांचा भूखंड घोटाळा ज्याविषयी आज मी बोलणार आहे. सुरुवातीलाच सांगतो, ज्याचं श्रेय आहे ते त्याला द्यायला हवं. म्हणजे कुणाला द्यायला हवं, तर झी 24 तासचे संपादक कमलेश सुतार आणि त्यांचे रिपोर्टर चंद्रकांत फुंदे यांना हे श्रेय द्यायला हवं. कारण काल या भूखंड घोटाळ्याची बातमी जी आहे तिचा गौप्यस्फोट या दोघांनी झी 24 तासवर केला. त्यानंतर सगळे लोक बोलायला लागले. अंबादास दानवे बोलले, अंजली दमानिया बोलल्या, सचिन सावंत बोलले, विरोधी पक्षाचे वेगवेगळे नेते बोलले. अगदी अजित पवारांचा राजीनामा मागेपर्यंत वेळ गेली. अर्थातच अजित पवारांनी हात झटकून टाकलेत. माझा काहीही संबंध नाही या सगळ्या प्रकरणाशी असं त्यांनी आज सांगितलं. पहिल्यांदा त्यांना पत्रकारांनी विचारलं तेव्हा ते काही न बोलता अक्षरशः पळून गेले. पण दुसऱ्यांदा त्यांनी पत्रकारांसमोर येऊन सांगितलं की माझा या प्रकरणाशी काही संबंध नाही. 2-3 महिन्यापूर्वी माझ्या कानावर हे प्रकरण आलं होतं तेव्हा बेकायदेशीर काही करू नका अशा सूचना मी दिल्या होत्या. म्हणजे एक लक्षात घ्या, हा भूखंड घोटाळा अशा प्रकारे होतोय याची बातमी अजित पवारांपर्यंत पोचली होती. अर्थातच पार्थ पवार जर यामध्ये इन्व्हॉल्व असतील तर अजित पवारांपर्यंत पोचणारच. अजित पवारांच्या कानावर या गोष्टी आल्या होत्या आणि त्यावेळेला त्यांनी ते असं म्हणतात की सांगितलं होतं की बेकायदेशीर गोष्टी करू नका. पण मला असं वाटतं पार्थ पवार हे ॲडल्ट आहेत, त्यांना स्वतःचं मत असणार. राजकारणात पुढे जाण्यासाठी काय काय करायला पाहिजे ते आपल्या वडिलांकडे पाहून ते शिकलेले असणार. त्यामुळे माझे वडील जर 70,000 कोटीचा घोटाळा करू शकतात तर मी काही हजार कोटींचा घोटाळा, काही शे कोटींचा घोटाळा का करू शकत नाही असं त्यांच्या मनाने घेतलं असणार. घोटाळा केलाय त्यांनी, पार्थ पवार यांनी. काय केलाय तो आधी समजून घेऊया. पुण्यातल्या अत्यंत उच्चभ्रू अशा भागातली 43 एकर जमीन आहे. 43 एकर जमीन या कोरेगाव पार्कमधल्या जमिनीचा दर स्क्वेअर फुटाला दर रेट काय आहे मी तुम्हाला सांगतो. तो रेट आहे 10,700 रुपये. आता वाढलेलाही असू शकतो, पण किमान रेट या जमिनीचा दर स्क्वेअर फुटाला 10,700 रुपये आहे. अशी 43 एकर जमीन पार्थ पवार यांनी एका कंपनीकडून, त्या कंपनीचं नाव आहे पॅरामाऊंट, यांच्याकडून विकत घेतली 300 कोटी रुपयाला. बघा, 300 कोटी रुपयाला विकत घेतली. आता बाजारभावामुळे जमिनीचं मूल्य काय आहे? बाजारभावानुसार जमिनीची किंमत आहे 1804 कोटी रुपये. कोरेगाव पार्कला चालू असलेला दर जर धरला तर या जमिनीची किंमत 1804 कोटी रुपये आहे. ही जमीन पार्थ पवार आणि त्यांचे पार्टनर भागीदार दिग्विजय पाटील, जे त्यांचे मामे भाऊ आहेत, यांनी फक्त 300 कोटी रुपयाला विकत घेतली 1804 कोटी रुपयाची जमीन. आता गंमत बघा, रेडी रेकनर प्रमाणे म्हणजे सरकारी दराप्रमाणे या जमिनीची किंमत काय आहे तर ती 294 कोटी रुपये आहे. ती जमीन 300 कोटी रुपयाला पार्थ पवार यांनी विकत घेतली. पण लोक काही मूर्ख नाही आहेत. याचं कारण रेडी रेकनर प्रमाणे जगातली किंवा देशातली किंवा राज्यातली कुठचीही जमीन विकली जात नाही हे आपल्याला माहिती आहे. प्रत्यक्ष बाजारभाव वेगळाच असतो. तर मुद्दा आहे, कोरेगाव पार्क सारख्या उच्चभ्रू एरियातली 43 एकर जमीन पार्थ पवार आणि त्यांच्या भागीदाराने फक्त 300 कोटी रुपयाला विकत घेतली. ही विकली तर त्यांना आज या क्षणी 1804 कोटी रुपये मिळतील. म्हणजे फायदा किती पट झाला तुम्ही मोजा. 300 कोटीची जमीन आहे, 1800 कोटी रुपये मिळतील असं मी म्हटलेलं आहे. म्हणजे या जमिनीवर आजच्या दिवशी जर त्यांनी विकली तर 1500 कोटी रुपये पार्थ पवार यांना फायदा होईल, हे लक्षात घ्या.
आता असं आहे की मंत्र्यांचा मुलगा असेल, मंत्र्यांचा नातेवाईक असेल, जमिनीचे व्यवहार करण्यापासून त्यांना कोणी रोखलेलं नाहीये. पण भानगड इथे आहे की ही जी 43 एकर जमीन आहे ही सरकारी जमीन आहे, हे लक्षात घ्या. ही लँड रेकॉर्ड्समध्ये महार वतनाची जमीन आहे. महार वतनाची जमीन ही अशा पद्धतीने विकता येत नाही सरकारच्या परवानगीशिवाय. महार वतनाच्या जमिनीवर मालकी ही सरकारची असते. सरकारने ती 12 बलुतेदारांना त्यांच्या कामाचा मोबदला म्हणून वापरायला दिलेली असते. जेव्हा यातलं उत्पन्न येतं या जमिनीतलं, तेव्हा अर्ध उत्पन्न या बलुतेदारांना सरकारला द्यावं लागतं, हे लक्षात घ्या. म्हणजे मूळ मुद्दा असा, ही 43 एकर जमीन महारवतनाची जमीन आहे, म्हणजे सरकारी जमीन आहे, ती सरकारी परवानगीशिवाय विकता येत नाही. इथेच मोठा फ्रॉड झालेला आहे, लक्षात घ्या. 300 कोटी रुपयाला घेतली हा पुढचा फ्रॉड. 1800 कोटीची जमीन 300 कोटी रुपयाला घेतली हा पुढचा मुद्दा आहे. आधीचा मुद्दा असा आहे की जी जमीन विकता येत नाही ती महारवतनाची जमीन तुम्ही विकत घेतली. आता पार्थ पवारांनी हे उपद्व्याप कसे केले, तर ही जी पॅरामाऊंट कंपनी आहे तिने या जमिनीच्या मूळ मालकांकडून, 273 मालक आहेत, गायकवाड वगैरे वगैरे वगैरे, तर या गायकवाडांकडून या पॅरामाऊंट कंपनीच्या शीतल तेजवानी यांनी पॉवर ऑफ अटर्नी करून घेतली होती. किती वर्षांपूर्वी? 19 वर्षांपूर्वी, 2006ला. आणि त्या पॉवर ऑफ अटर्नीमध्ये आम्ही तुम्हाला काही किरकोळ रक्कम देऊ असं लिहिलेलं होतं. म्हणजे एक प्रकारे या शीतल तेजवानी यांनी या जमिनीचे जे मूळ मालक आहेत त्यांची फसवणूक केली, कायद्याची कलमं बघितली नाहीत, नियम बघितले नाहीत, त्यांची फसवणूक केली. आणि वर आता ही जमीन या शीतल तेजवानींनी पार्थ पवार यांना 300 कोटी रुपयाला विकली. ही एक भानगड झाली. दुसरी भानगड म्हणजे कमी किमतीला विकली. आणखी एक भानगड झाली. आणखी एक भानगड ही की पार्थ पवारांच्या कंपनीने या जमिनीवर स्टॅम्प ड्युटी किती भरली असेल, तर फक्त 500 रुपये भरली, हे लक्षात घ्या.
म्हणजे मला आश्चर्य वाटतं या राज्यातल्या उद्योग खात्याचं आणि त्या खात्याच्या अधिकाऱ्यांचं, डिस्ट्रिक्ट इंडस्ट्री सेंटरचं, की ज्या जमिनीवर नियमाप्रमाणे 21 कोटी रुपये स्टॅम्प ड्युटी लावायला पाहिजे तिथे पार्थ पवार आणि त्यांची कंपनी ही ITशी संबंधित काही उद्योग करणार आहे म्हणून त्यांना सवलत दिली गेली आणि त्यांना फक्त 500 रुपये स्टॅम्प ड्युटीमध्ये ही जमीन देण्यात आली. आता बघा, तुम्ही आम्ही घर घेतलं तर स्टॅम्प ड्युटी भरावी लागते, लाखो रुपये स्टॅम्प ड्युटी असते, सामान्य माणसाला न परवडणारी स्टॅम्प ड्युटी असते. म्हणजे आधी घर घ्यायचा त्रास, नंतर स्टॅम्प ड्युटी भरायचा त्रास, ती कधी माफ होत नाही. पण या पार्थ पवार आणि त्यांच्या भागीदाराने दिग्विजय पाटील यांनी, जे त्यांचे मामे भाऊ आहेत, यांनी 43 एकर जमीन घेतली तरी त्यांना स्टॅम्प ड्युटी किती लागली तर फक्त 500 रुपये. नियमात बसवण्यात आली ही जमीन, हे लक्षात घ्या. 300 कोटी रुपयाची जमीन, मुळात जिचं आता मार्केट व्हॅल्यू हे 1800 कोटी रुपये आहे, तिच्यावर फक्त स्टॅम्प ड्युटी 500 रुपये घेण्यात आली. 500 कोटी सुद्धा नाही, माफ करा, 500 रुपये घेण्यात आली. फसवा फसवी आहे, फ्रॉड आहे, भूखंड घोटाळा आहे. मुळामध्ये महार वतनाची, पुन्हा एकदा सांगतो ऐकून घ्या, महार वतनाची जमीन विकता येत नाही, तिची मालकी सरकारी असते. ती जमीन या शीतल तेजवानी यांनी विकलेली आहे पार्थ पवारांना. पार्थ पवारांनी 1800 कोटी रुपये मार्केट व्हॅल्यू असलेली जमीन फक्त 300 कोटी रुपयात विकत घेतली आणि सरकारी अधिकाऱ्यांनी, उद्योग खात्याचे अधिकारी त्यांना फक्त 500 रुपये स्टॅम्प ड्युटी लावली आहे की नाही? धक्कादायक प्रकार. तुम्ही जर मंत्र्यांचे नातेवाईक असाल, तुम्ही जर अजित पवारांचे चिरंजीव असाल तर तुम्हाला अशा सवलती मिळू शकतात. तुम्ही मंत्र्यांचे नातेवाईक असाल, मंत्र्यांचे चिरंजीव असाल, मंत्र्यांचे दूरदूरचे नातेवाईक असाल तरी सुद्धा अधिकारी तुम्हाला अशा सवलती देऊ शकतात. आता गंमत बघा, देवेंद्र फडणवीस यांच्या कानावर हा प्रकार गेला, कालच गेला, कालच झी 24 तासने हा गौप्यस्फोट केला आणि कागदपत्रांसह केला, पुराव्यांसह केला. देवेंद्र फडणवीस असं म्हणाले, ही बाब गंभीर आहे, मी चौकशी करतो. म्हणून त्यांनी आपलेच अतिरिक्त मुख्य सचिव, सनदी अधिकारी यांना चौकशीसाठी नेमलं. त्यांनी तहसीलदाराला निलंबित केलं आणि त्याबरोबर दुय्यम रजिस्ट्रारलाही निलंबित केलं. बघा, बळी कोणाचे देत आहेत? तहसीलदार आणि दुय्यम रजिस्ट्रार.
यातल्या तहसीलदाराने असं म्हटलंय, हा काय व्यवहार झाला मला माहीतच नाही, माझ्या पुढे कधी आलेलाच नाही, हा परस्पर झालेला व्यवहार आहे असं तो सुचवतोय तहसीलदार. निलंबित मात्र त्याला केलेला आहे. जबाबदारी कोणाची आहे मग? या दुय्यम रजिस्ट्रारची, दुय्यम निबंधक जो आहे त्याची जबाबदारी आहे का? तर आहे, बरोबर आहे, त्याला पकडायलाच पाहिजे, त्याला जबाबदार धरायलाच पाहिजे. पण दुय्यम रजिस्ट्रार सारखा खालच्या पदावरचा माणूस, म्हणजे कनिष्ठ पदावरचा माणूस, अशा प्रकारचा निर्णय आपल्या डोक्याने घेऊ शकतो का? लक्षात घ्या, पार्थ पवारांची ही जमीन आहे, पार्थ पवार आणि त्यांच्या भागीदाराची जमीन आहे, अजित पवारांचा हा मुलगा आहे, याला सवलती दिल्या पाहिजेत असा दबाव या दुय्यम निबंधकावर किंवा तहसीलदाराला माहीत असेल तर, तो माहीत नाही म्हणतोय, पण माहीत असेल तर कुणी आणला, त्यांना जबाबदार धरायला नको. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट जी माजी विरोधी पक्षनेते विधान परिषदेतले अंबादास दानवे यांनी मांडलेली आहे की मागे एकनाथ खडसे यांच्या MIDCतल्या जमिनीचं प्रकरण उपस्थित झालं होतं, त्यांना राजीनामा द्यावा लागला. भोसरी MIDC मध्ये ही जमीन होती आणि बाजार मूल्यापेक्षा खूप कमी दरामध्ये ही जमीन घेतली म्हणून त्यांची ईडी चौकशी सुरू झाली, त्यांच्यावर मनी लॉन्ड्रिंगचा गुन्हा दाखल करण्यात आला. माझा मुद्दा असा आहे की हा व्यवहार अधिकाऱ्यांच्या संगनमताशिवाय पार पडू शकत नाही. तहसीलदार असेल, नायब दुय्यम रजिस्ट्रार असेल, हे कनिष्ठ पातळीवरचे अधिकारी आहेत, यांना बळी देऊन काही साध्य होणार नाही. यांच्यावर दबाव कोणी आणला, यांना तोंडी का असेना आदेश कोणी दिला, याची चौकशी व्हायला हवी. ही चौकशी होणार आहे की नाही? सगळ्यात महत्वाची गोष्ट, एकनाथ खडसेंवर जर मनी लॉन्ड्रिंगचा गुन्हा दाखल झाला तर मग पार्थ पवारांवर तशाच प्रकारचा गंभीर गंभीर गुन्हा दाखल होणार आहे का? आता ताजी बातमी अशी येते की स्टॅम्प ड्युटीच्या कायद्यानुसार पार्थ पवारांवर सुद्धा गुन्हा दाखल होणार आहे. अजून झालेलं नाहीये, त्यांना सोडवलंही जाऊ शकतं, हे लक्षात घ्या. हे सगळे लबाड लोक आहेत, पण गुन्हा दाखल करण्याची गरज आहे. नुसतं तहसीलदाराला किंवा रजिस्ट्रारला निलंबित करून भागणार नाही. पार्थ पवार आणि त्यांचा जो भागीदार आहे त्यांच्यावरही गुन्हा दाखल झाला पाहिजे. याशिवाय खूप वर्षांपूर्वी पॉवर ऑफ अटर्नी घेतलेली ही जी कंपनी आहे पॅरामाऊंट, शीतल तेजवानी, यांच्यावरही गुन्हा दाखल झाला पाहिजे.
शिक्षा या सर्वांना झाली पाहिजे. हा प्रचंड मोठा घोटाळा आहे. महारवतनाची 43 एकर जमीन अशा प्रकारे विकू शकत नाही. ती विकलेली आहे, तिचं मूल्य कमी दाखवलेलं आहे 300 कोटी, मुळात बाजार मूल्य 1800 कोटी आहे. हा भयंकर मोठा घोटाळा आहे. आणि एक लक्षात घ्या, आता फडणवीसांनी कारवाई ताबडतोबीने केली, पण चर्चा काय चालू आहे हे तुम्हाला सांगणं आवश्यक आहे, कारण राजकारणात फक्त वरवर दिसणाऱ्या गोष्टी नसतात. चर्चा ही चालू आहे की अजित पवारांना भाजपवाल्यांनीच अडचणीत आणलेलं आहे. ही कागदपत्र झी 24 तासच्या रिपोर्टरला कोणी दिली? विरोधी पक्षांनी दिलेली नाहीयेत, तर सरकारशी संबंधित भाजपच्या लोकांनीच ही कागदपत्र दिलेली आहे. कारण अजित पवारांना डोक्यावरून चढवून ठेवणं त्यांना मान्य नव्हतं. काही काळापूर्वी तुम्हाला माहिती आहे, भाजपचे पुण्याचे खासदार मुरलीधर मोहोळ अडचणीत आले होते. त्यांनी जैन हॉस्टेलच्या भूखंडाचा घोटाळा केला होता, त्यांना माघार घ्यावी लागली. त्यांचे जे बिल्डर होते, गोखले बिल्डर, यांनीही माघार घेतली. शेवटी तो व्यवहार रद्द झाला असं यांना जाहीर करावं लागलं. म्हणजे भाजपचा खासदार जैन हॉस्टेलच्या भूखंडाचा घोटाळा करत होता, इथे अजित पवारांचे चिरंजीव महारवतनी जमिनीचा घोटाळा करतायत. घोटाळेबाज सरकार का मी म्हणतो हे लक्षात घ्या. पार्थ पवारांनी केलेला घोटाळ्यामुळे, त्यांनी केलेल्या घोटाळ्यामुळे मला अजिबात धक्का बसलेला नाही, कारण ठिकठिकाणी महायुतीशी संबंधित सत्तेमध्ये असलेले लोक भूखंड घोटाळे करताहेत. एकेकाळी महाराष्ट्रामध्ये भूखंडाचं श्रीखंड खाल्ल्याचा आरोप बाळासाहेब ठाकरेंनी केला होता, तो गाजला होता. अनेक वर्ष या भूखंडाच्या घोटाळ्यामध्ये गेली, आरोप प्रत्यारोप झाले. पण आता जे लोक त्यावेळेला विरोधी पक्षात होते ते सत्तेत जाऊन बसलेले आहेत आणि त्यांच्यावरही भूखंडाचे घोटाळे करण्याचे आरोप होत आहेत. विसरू नका हे. मी तुम्हाला पार्थ पवारचा भूखंड घोटाळा गंभीर आहेच, पण त्याबरोबर तुम्हाला आणखीन काही घोटाळ्यांची आठवण देतो गेल्या काही दिवसामध्ये चर्चेमध्ये आलेल्या. एक तर अहिल्यानगर म्हणजे जुनं अहमदनगर, अहिल्यानगरमध्ये जैन समाजाशी संबंधित, जैन ट्रस्टशी संबंधित धार्मिक कार्यासाठी दिलेल्या भूखंडाचा घोटाळा झालेला आहे आणि हा घोटाळा अहिल्यानगरचे अजित पवारांचे आमदार संग्राम जगताप यांनी केलेला आहे असा आरोप स्थानिक राजकारण्यांनी केलेला आहे. चौकशी झाली पाहिजे. जसं पुण्याचा व्यवहार रद्द झाला जैन हॉस्टेलचा, तसाच अहिल्यानगरचा व्यवहार सुद्धा रद्द व्हायला पाहिजे.
अजित पवारांनी पार्थ पवारच्या बाबत हात झटकले तरी संग्राम जगतापच्या बाबतीत त्यांना तसं करता येणार नाही, त्यांच्या पक्षाचा आमदार आहे. एक तर तुम्ही त्याला निलंबित करा, काढून टाका, किंवा त्याचा जर हा घोटाळा जो आहे त्याची उपमुख्यमंत्री म्हणून चौकशी करा. जैन ट्रस्टचा भूखंड अशा प्रकारे एका आमदाराला हडप करता येणार नाही. आणखीन एक गोष्ट सांगतो तुम्हाला. मुंबई प्रदेश काँग्रेसच्या अध्यक्षा खासदार वर्षा गायकवाड यांनी 5-6 दिवसापूर्वी हा घोटाळा बाहेर काढला. त्यांचं असं म्हणणं आहे की 5,000 कोटीचा हा घोटाळा आहे. घोटाळा कसला आहे? पोलिसांच्या घरांसाठी राखीव ठेवलेला एक भूखंड होता जो बिल्डरला दिला गेला, नियम बिल्डरच्या सोयीनुसार वाकवले गेले आणि आता तिथे दुसऱ्याच गोष्टी होणार आहेत, हे लक्षात घ्या, दुसऱ्याच गोष्टी होणार आहेत. त्यांनी गंभीर आरोप केला, सरकारने काहीही उत्तर दिलेलं नाहीये. महापालिकेशी संबंधित हा घोटाळा आहे. महापालिकेचे आयुक्त भूषण गगराणी यांना माझा सवाल आहे, तुम्ही किती मिंदेपणा कराल? तुम्ही आयुक्त आहात, तुम्ही कस्टोडियन आहात मुंबईकरांच्या हिताचे. तुम्ही सत्ताधाऱ्यांच्या आदेशाप्रमाणे जे उपद्व्याप करतायत ते तुम्हाला लाभणार नाहीत, हे लक्षात घ्या. भूषण गगराणी हे एकेकाळी चांगले अधिकारी म्हणून ओळखले जात होते, आज सत्ताधाऱ्यांच्या आदेशावरून घोटाळे करणारे अधिकारी अशी त्यांची प्रतिमा होती. दुसरा मुद्दा, एक भाजपचे नेते होते, आता ते भाजपमध्ये फारसे ऍक्टिव्ह नाहीत असं म्हटलं जातं. त्यांचं नाव आहे मोहित कंबोज. मोहित कंबोज यांना गेल्या काही महिन्यामध्ये म्हणजे फडणवीस सरकार सत्तेवर आल्यानंतर किती प्रोजेक्ट मिळाले SRAचे याच्यावरही वर्षा गायकवाड यांनी आक्षेप घेतला होता, आरोप केला होता. त्यांचं असं म्हणणं आहे की 20 ते 25 प्रोजेक्ट या मोहित कंबोजना मिळाले आणि मोहित कंबोज असं नाव असलं या माणसाचं तरी ते देवेंद्र फडणवीस यांच्यासाठीच काम करतायत असं यांचं म्हणणं आहे, वर्षा गायकवाड यांचं. चौकशी कोण करणार? मुख्यमंत्र्यांचा जर आशीर्वाद असेल अशा प्रकारच्या एखाद्या बिल्डरला तर चौकशी कोण करणार? म्हणजे मुख्यमंत्र्यांच्या नजरेखालीच या सगळ्या चोऱ्या होत आहेत. पार्थ पवारांनी जी चोरी केलेली आहे ती सुद्धा मी हे मानतच नाही अजित पवारांना माहीत नव्हतं. अजित पवारांचं नाव वापरूनच पार्थ पवारांनी हा भूखंड घोटाळा केला आहे, त्याशिवाय तो होऊ शकत नाही. कोणीतरी सरकारी अधिकारी आक्षेप घेऊ शकतो आणि पुण्यामध्येच झालाय, लक्षात घ्या. हे पुणे जे आहे ते आपलं संस्थान आहे असं अजित पवार मानतात. ते पुण्याचे पालकमंत्री सुद्धा आहेत. पुण्यामध्ये 43 एकर जमिनीचा व्यवहार होतो आणि अजित पवारांना कळत नाही हे संभवत नाही.
विश्वंभर चौधरी म्हणतात किंवा अंजली दमानिया म्हणतात त्याप्रमाणे ऑफिस ऑफ प्रॉफिटचा प्रश्न आहे. याशिवाय या सगळ्या गोष्टीला भ्रष्टाचार विरोधी कायदा सुद्धा लागू होऊ शकतो. अंजली दमानियांनी अजित पवारांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. माझ्या मते ती योग्य आहे, पण अजित पवार राजीनामा देणार नाहीत, ते निर्लज्ज आहेत. सत्तेचा माज तर त्यांना आहेच, पण ते निर्लज्ज सुद्धा आहेत. 70,000 कोटीच्या भ्रष्टाचाराचा त्यांच्यावर आरोप झाला तरी त्यांनी कधी राजीनामा दिला नाही. भाजपमध्ये जाऊन चौकशी थांबवली आपली, म्हणजे मोदींचा लांगुल चालन करून भ्रष्टाचारावर पांघरून घातलं. तसाच ते प्रयत्न आता या पार्थ पवारच्या बाबतीत काही दिवसांनी करतील. मला संताप आलाय तो सुप्रिया सुळे यांचा आणि शरद पवारांचा. तुम्हाला काही बोलता येत नाही? तुमचा पुतण्या आहे, त्या पुतण्याचा मुलगा आहे. सुप्रिया सुळे म्हणतात पार्थ पवार असं काही करेल असं मला वाटत नाही. वाटत नाही म्हणजे काय? कागदपत्र बघा, झी 24 तासनी दाखवलेले. योग्य वेळी तुम्ही टीव्ही बघत नाही का? कागदपत्र बघा, पुरावे बघा, महार वतनी जमिनीचा हा सौदा आहे की नाही बघा, 1800 कोटीची जमीन 300 कोटीला घेतली की नाही बघा, फक्त 500 रुपये स्टॅम्प ड्युटी घेण्यात आली की नाही ते बघा, आणि मग बोला. पार्थ पवार असं करेल असं वाटत नाही. आम्हाला तर वाटतं पार्थ पवारच असं करू शकतो. अजित पवारचे दोन्ही मुलं, त्यांची ख्याती काही बरी नाही आहे. सत्तेचा गैरफायदा घेणारे हे लोक आहेत हे लक्षात घ्या. अजित पवारांनी तो घेतलेला आहे. अजून आमच्या काही सेक्युलर मंडळींना अजित पवारांबद्दल फार प्रेम आहे. या महायुतीच्या सरकारमध्ये अजित पवारच सेक्युलर आहेत असं ते म्हणतात. मी तुम्हाला सांगतो, अशा प्रकारचे भ्रष्ट सेक्युलर जे आहे ते सेक्युलरिझमची बदनामी करतात. तेव्हा कृपया अजित पवारांच्या पापावर पांघरून घालण्याचा प्रयत्न सेक्युलर मंडळींनी करू नये. सेक्युलरिझमच्या नावाखाली जी पापं झाली आहेत, ज्या भानगडी झाल्या आहेत, जे घोटाळे झाले आहेत, त्याचा दाखला देतच भाजप सत्तेवर आलाय हे तुम्ही विसरू नका. त्यामुळे मला असं वाटतं पार्थ पवार यांच्या या भूखंड घोटाळ्याची स्वतंत्र यंत्रणेत मार्फत चौकशी झाली पाहिजे. सनदी अधिकारी चौकशी करतील यावर माझा विश्वास नाही. पार्थ पवारांची जी कंपनी आहे तिचा व्यवसाय काय आहे याची सखोल चौकशी झाली पाहिजे. खरेदी विक्री हा त्यांचा प्रमुख व्यवसाय आहे. त्या कंपनीचं नाव आहे अमेडिया. ही जी अमेडिया कंपनी आहे तिचा मूळ व्यवसाय खरेदी विक्री आहे, म्हणजे कसलीही खरेदी आणि कसलीही विक्री, गाड्यांची विक्री, गाड्यांची खरेदी, मोटरसायकलची विक्री, मोटरसायकलची खरेदी, जमीन आली तर जमिनीची विक्री, जमिनीची खरेदी.
माणसं विकतात की नाही मला माहीत नाही, माणसांची खरेदी करतात की नाही मला माहीत नाही, पण तेही करत असतील. मुद्दा असा आहे की ही सरकारी जमीन आहे, महारवतनाची जमीन आहे, म्हणजे यावर महाराष्ट्रातल्या जनतेचा अधिकार आहे. हे प्रकरण गंभीर आहे. अजित पवारांनी राजीनामाच द्यायला हवा, पण फडणवीस त्यांना क्लीन चिट देतील. त्यांच्या बिचाऱ्या मुलांनी हा व्यवहार केलेला आहे, कशाला अजितदादांना नावं ठेवता वगैरे असं काहीतरी बोलतील. आणि दुसऱ्या बाजूला माझ्या कानावर एक गोष्ट येते की मुरलीधर मोहोळ, खासदार मुरलीधर मोहोळ यांचा जैन भूखंडाचा गैरव्यवहार बाहेर आणण्यामध्ये शिंदे सेनेच्या नेत्यांचाच हात होता, हे उघडपणे दिसलेलं आहे, उघडपणे दिसलेलं आहे. आता अजित पवारांची भानगड बाहेर आल्यावर शिंदेंची भूमिका काय आहे? का भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदे यांच्या सहकाऱ्यांची यामध्ये युती आहे की अजितदादांना बदनाम करा? बघा, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी शिंदेना जागा दाखवून दिली, अजितदादा त्यांच्याशी जमवून घेतात, पण आता महापालिका इलेक्शनच्या तोंडावर अजितदादांनाही जागा दाखवणं भाग आहे. पुन्हा बातम्या अशा येत आहेत की महापालिका निवडणुकांमध्ये, नगरपालिका निवडणुकांमध्ये, जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये शरद पवार आणि अजित पवार युती होऊ शकते. मग भाजपची गरज आहे, फडणवीस यांची गरज आहे की अजितदादांना बदनाम केलं जाईल. याचा अर्थ हा भूखंड घोटाळा खोटा आहे असं नाही, मी फक्त तुम्हाला राजकीय पैलू सांगतोय. भाजप काय करेल, फडणवीस काय करतील, शिंदे काय करतील, या गोष्टी ठेवा बाजूला, ते राजकारण आहे. पण मुळात एक गुन्हेगारी स्वरूपाचं कृत्य घडलेलं आहे की सरकारी जमीन हडप करायचा प्रयत्न झालेला आहे. तिची स्वतंत्र यंत्रणेमार्फतच चौकशी व्हायला पाहिजे, एखाद्या निपक्षपाती न्यायाधीशामार्फत. अर्थात हा निपक्षपाती न्यायाधीश कुठून शोधून आणायचा असा प्रश्न जर फडणवीसांनी विचारला तर माझ्याकडे मात्र उत्तर नाही आहे. आज मिळू शकतो, 100रात एक न्यायाधीश असा मिळू शकतो जर इच्छा असेल तर. तेव्हा मुद्दा हा की या पार्थ पवारांच्या भानगडीची चौकशी करा, अजित पवारांनाही जाब विचारा जर तुमची जनतेशी कमिटमेंट असेल तर. अन्यथा हे घोटाळे होत राहतील. सर्वत्र हे घोटाळे होत आहेत, घोटाळ्याच्या बातम्या कानावर होत येत आहेत. मीडियाने अधिक जोर लावला, झी 24 तास सारखी हिंमत दाखवली तर अधिक भानगडी लोकांसमोर येतील. असो, आज इथेच थांबतोय. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. तुम्ही बेल आयकॉन दाबा आणि चॅनल सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेअर करा, हा व्हिडिओ व्हायरल करा. पार्थ पवारच्या या जमीन घोटाळ्याबद्दल तुमचं मत काय आहे हे जरूर कळवा. धन्यवाद. Thank you very much.